महाराष्ट्रावर भगवा फडकविणाऱ्या सिंहाला करोडो तोफांचा आणि लाखो मनांचा, त्या 350 वर्षातल्या प्रत्येक क्षणाचा, सह्याद्रीच्या रांगांचा, महाराजांमुळे घेत असलेल्या मोकळ्या मराठी श्वासांचा मानाचा मुजरा.
आमच्या मंडळाचे सदस्य कैलासवासी सदाशिव बापू तळेकर, कैलासवासी रघुनाथ गोविंदा तळेकर, कैलासवासी रंजना बळवंत पाटील आकस्मिक निधन झाल्यामुळे आमच्या मंडळाकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. 14 विद्या आणि 64 कलांचे आराध्य दैवत श्री विघ्नहर्त्या गणरायाला त्रिवार प्रणिपात. आमच्या गावचे ग्रामदैवत विठलाईस साष्टांग दंडवत. हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवराय व धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज तसेच लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांना आमचा मानाचा मुजरा. आमच्या मंडळाची या वर्षीची कार्यकारिणी: अध्यक्ष संग्राम खाडे, उपाध्यक्ष विराज पाटील, खजानीस मानसिंग पाटील, सेक्रेटरी गणेश तळेकर. या वर्षीची श्रींची मूर्ती श्री रणजित बाळू पाटील यांच्याकडून अर्पण केल्याबद्दल मंडळ त्यांचे शतशः आभारी आहे व सर्व देणगीदारांचे शतशः आभार. आझाद हिंद गणेश तरुण मंडळ प्रणित हनुमान चौक खाटांगळे यंदा आपल्या 32व्या वर्षात मोठ्या दिमाखात पदार्पण करीत असताना सहर्ष आणि स्वाभिमान सादर करीत आहोत.
वारा ग नवरा पाहिजे गोरा गोरा, ग नवरा पाहिजे गोरा गोरा. असो 50 लाखाची माडी अन फिरावं फॉर्च्युनर ऑडी. कधी रुसले तर मला लाडानं लावेल तो लाडी गोडी. असो 50 लाखाची माडी अन फिरावं फॉर्च्युनर ऑडी. कधी रुसले तर मला लाडानं लावेल तो लाडी गोडी. मला दाखवेल जग तो सारा, मला दाखवेल जग तो सारा. ग नवरा पाहिजे गोरा गोरा, ग नवरा पाहिजे गोरा गोरा. नारी ग साजरी, बाई तू गोजरी, हाताने पिवशी
घुमाचे दोनच हात, लाखो कामांचा थाट, घराची दारची राणी असे ही घुमा. फाट तिची झगमग,
फाट तिची लगबग,
सुसाट वेग पायात तिच्या ग नाच ग घुमा.
कशी मी नाचू, कशी मी नाचू.
घुमा ग कोड तुझ कोण सोडवी, क्षणी तू अशी वाटे तशी तू करी. तुझ्या गुणगानासाठी सूर अपुरे, कधी सदा डोळ्याने भस्म तू करी.
कुणीतरी केलाय लिंबू जाम आणि साऱ्या गावाला फुटलाय घाम. अर्थात खाल्लीत नुसती अमृत फळं, भोग आता कर्माची फळं. खाल्लीत नुसती अमृत फळं, भोग आता कर्माची फळं. या देखाव्यातील सर्व प्रसंग आणि पात्रे पूर्णपणे काल्पनिक असून याचा वास्तवाशी काही संबंध आल्यास तो केवळ योगायोग समजावा.
आमुषा रातीला कालिका साथीला, आमुषा रातीला कालिका साथीला, शिष्य अघोरी भक्ताचा, मी शिष्य अघोरी भक्ताचा. अरे शिष्य अघोरी भक्ताचा, घोट घेईन तुझ्या रक्ताचा. शिष्य अघोरी भक्ताचा, घोट घेईन तुझ्या रक्ताचा. अरे हा, आलं बघ, आलं बघ. गेलं बघ, गेलं बघ, गेलं बघ, गेलं बघ. हाय.
अरे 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 टोन्या, या कुत्र्याच्या मागणं पळून पळून खायनं वर कसा वाळलायस बघ. जरा त्या परीस एक म्हैस पाळली असतीस तर घरात दूध तरी खाऊन अंगाला तरी लागलं असतं रे.
अरे मोन्या, लेका माझी कुत्री 4 दिवस झालं भाकरी खाईना झाली या. मला तरी शंका आहे भावा, कुणीतरी लिंबू जाम केलाय वाटते.
तेर तेर, जा की लोकांच्या दारात कुत्री हागवायला.
वा रे टग्या, तू किती चांगला आहेस माहिती आहे की मला. पोरगी लागायसाठी मडगेटाच्या झाडाला काळ्या बावल्याने तिचा फोटो बांधतोयस. हा, सांगू का, सांगू का? आलाव्यात मसुदीच्या चिच्चखाली उभा राहतोय यो बोका, तिला खुणवून मारतोय मोका आणि बाजारवाड्यात जाऊन पाळण्यात घेत्यात दोघ जण झोका झोका.
अरे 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 गप की मर्दा, तुझं माझं बोलणं गावापुढे कशाला लागलायस बोंबलायला?
बर बाबा बर. अरे मोन्या, परवा माझ्या छबीचा एका सेकंदात नंबर हुकला आणि कुणीतरी जोरात लिंबू जाम केला असं वाटा लागलंय बघ. मोन्या, काहीतरी जालिम औषध बघायला लागतंय बघ मर्दा.
होय होय मर्दा, मला बी कोणतरी जालिम बाबा बघाय पाहिजे.
अरे कर्नाटकात कोणतरी बाबा आहे म्हणत्यात, म्हणजे माझ्या कानावर आहे, एकदम जालिम आहे, जरा जाय लागतंय बघ तिकडं.
अरे कोण आहे रे, कोण आहे तिकडं? मगापासून विचारतोय आणि जादू टोण्याची भाषा करतोय त्यो. अरे लोकांचं वाईट करायच्या आधी आपला हात काळ होत्यात माहित आहे ना वय?
अरे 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 टोन्या, म्हातारी लागली बोंबलाय, चल. होय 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 होय.
अरे टोन्या आणि मोन्या, तुम्ही हायसा वय? अरे तुमच्या तिरडीचा बांबू मोडला तुमच्या. अरे तुमची लाकडं नेली मसनात, तुम्हाला भरली रगाची पित्ती. काम धंद्याचं बघायचं टाकून नाही ती धंदा करतायसा वय रे?
ते कसं झालं म्हणजे मोन्या मला म्हणला, हे बघ मोन्या, मोन्या चल, आमची म्हातारी डोकं खाय लागली या. घरात बी ताप आणि बाहेर बी ताप. आमची म्हातारी हिची भन हिची.
हिची भना जाईना बी झाली या, लवकर चल.
पाया पडतो महाराज. महाराज, महाराज, माझं कुत्रं भाकरी खाईना झालंय आणि परवा माझ्या कुत्र्याचा नंबर थोडक्यात हुकला. काय तर करा महाराज, कुणीतरी लिंबू जाम केलाय वाटतं हो.
वय वय महाराज, काहीतरी जालीम उपाय करा महाराज.
हा हा, महाराज म्हणतात कुणीतरी तुझं जोरात काम केलंय असं देवाचं म्हणणं आहे.
मग त्यावर काहीतरी उपाय करा महाराज.
हा, देवाला कोंबडा कोंबडी आणि एक बकरं द्यायला पाहिजे असं महाराजांचं म्हणणं आहे.
महाराज, मग तुम्हाला कोंबडीची पक्का आणि चमडं काय?
नाही नाही, दोन वाट्या मटण, दोन पेलं रस्सा आणि मापट्याचा भात.
मोन्या मोन्या, महाराज चांगला चाटक्या जिभेचा दिसतोय.
ते नव महाराज, मंगळवारी दिलं तर चालतंय का?
नाही नाही.
का?
मंगळवारी त्यांच्या बायकोचा उपवास असतोय. हा, आणि शुक्रवारी महाराजांचा उपवास असतोय.
मोन्या, महाराज चांगलाच आपल्या सवडीनं कराय सांगतोय की रे.
महाराज, हे दिल्यावर माझं कुत्रं नंबरात येईल नव?
<laughs> स्वखुशीनं दिलं तर तुमचं काम होणार आणि कुचमत दिलं तर आणि अडचणी वाढणार.
महाराज महाराज, मग आता लावा कौल.
हे घ्या तीळ.
हा, हे तीळ काय रश्याला वापरू?
का?
नाही हो, तुम्ही मैदानाला जाताना मैदानात टाका, म्हणजे तुमचं काम 100% होईल. जावा आता, निघा.
I, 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 मथरून दिलेल्या तिळाव काम होईल, मग जमलंच. मोन्या, मोन्या, चल लवकर. संध्याकाळी बाजारवाड्यात गौतमी पाटील येणार आहे, गौतमी पाटील.
होय होय मर्दा, सबसे कातील गौतमी पाटील. चल चल, जाऊया.
नमस्ते बहनों और भाइयों, बड़े ही कम शब्दों में आपको सुनाना चाहता हूँ उस साल का लोकप्रिय गीत ये।
केसामधी ग गंगा मन, केसामधी ग गंगा मन, बुचुड्यात ग केवडा.
DJ Gautam in the mix.
केसामधी ग गंगा मन, बुचुड्यात ग केवडा. हे कडीचा गोंडा गोळ काय.
कोण ग या नाजूक नार आणि खाई चाबकाचा मार? 12 लुगडी आणि सदा उघडी. अशा नाचाय लागल्या की पोरं बिघडायची राहतील का? जातासा का तिकडं? अरे ए टोन्या मोन्या, तुम्ही हायसा व्हय?
हा, हा.
अरे तुमच्या पालखीचा बांबू ढासाळला त्यो तुम्ही आणले असा नव्ह?
आजी, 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 आम्ही नाही आणले, आम्ही नाही.
हं, हळूच पादायचं आणि कुठनं वास येतोय म्हणायचं. जातासा का इथनं?
अरे, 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 टोन्या, म्हातारी भडकली या, चल लवकर.
चल, चल, चल बाबा.
अरे, लावणी कशी असावी? पहिले लावण्या कशा होत्या? काय ती नऊवारी साडीत लचकणं मुरडणं होतं. तुम्हाला बघायचं हाय तर बघा, आमची नातसून कशी नाचते तेच बघा.
जॉनी ऐन भरा आले मस्त अंगुरी रात प्याले, मदनाचे रूप सुंदरा, जणू इंद्राची अप्सरा, गुलजार नार देखणी, नखरेल चटक चांदणी. ए ढोलकीच्या नादानं घुंगरू झालं बेभान, नाच नाचून आला ग थकवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला सोडेन मुंबईला फिरवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा.
अगं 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 डिंपे, तुझ्या टोन्याला लकवा मारलाय, चल लवकर.
काय? अरे माझ्या देवा, अरे चल चल लवकर चल.
आता ग बाई, हा ह्यो आणि काय म्हणायचा वनवा. चल चल चल. डिंपे, अगं ए डिंपे, कुठं मराय गेली कुणास ठाऊक, नुसती लोकांची दारं हिंडतीया. तिचं दार लावलं हे त्या त्यो मोन्या, त्यो पण टोन्याला नागर मुंडोळीला धावाय गेलाय ना व, त्याचा बी अजून पत्त्या नाही. सांगत होतो नाही ते जादूटोणा करू नकोसा, आता बसा कर्माची फळं बघत.
नाचत्यार वय त्या गौतमीच्या नाचतात.
थंड बस, थंड बस, असा खुर्चीवर थंड बस.
थांब थांब थांब, पाय थोडं थोडं पाय.
आला सा? मला वाटलं तसा त्याला पिशवीत घालून पंचगंगेला नेला असा वाटतं, कोरोनात मडी नेल्यागत.
अगं डिंपे, ही धुमी कशाला घातली आज ग?
अरे मीच तिला सांगितलं होतं लिंबाची धुमी घाल म्हणून.
याला लकवा मारलाय, लंपी झालेला नाही.
अरे मला माहित आहे, खरं घरात कसा घाण वास मारायला लागलाय बघ, आणि माशी बी हाटना झाली. अरे परवा ते नाथ सुनाचा भाऊ दाजी दाजी करत गौरीची शिदुरी द्यायला आला होता आणि तो तर हुंबऱ्याच्या बाहेरनं शिदुरी देऊन गेला. अरे पण कोण पण माणूस येईना झाले रे घरात, म्हणून जरा धुमी घाल म्हंटल.
ताटके नव्हते धुमीत चालते या ना, धुमीनं तटका लागून देऊ द्या ती या पाया त्याच्या आता. आता मला काय खायचं खायला खाता काय?
अगं डिंपे, टोन्या खायला मागतोय, जरा खायला दे त्याला.
डिंपे, अजिबात खायला देऊ नकस.
बा मी मारतो देत नाही.
अरे परवा पाहुण्याने अमृत फळं आणलेली ती खाल्लीस आणि ती हाय तशी मागणं पडली.
मग पदून नाही तू माझे पडल्या तुला काय झाले?
अरे सगळं हातरून घाण केलं बघ.
मग दोन तास आहे.
आम्हाला आण सुद्धा गोड लागणार झालंय रे वादिया.
मला खायला देत नाही, तू कशाला देते?
माझ्या टोन्या, अरे देवा, असं कसं हे प्रेत घडलं? आता मला रंकाळ्यावर कोण फिरवायला नेणार र?
आता मी काय सांगू, मला बसण्याच्या जाग्यावर उठता पाहिजे ना बाटा.
अगं बसलेली जागा त्याला उठवना झाली आणि तू लागली असं रडायला. नाक गळपर्यंत शेंबडाचा पूर येईल आणि तो काय सपलाय होई तवा.
तुम्हाला कसं सांगू आता? अरे आम्ही दोघं रंकाळ्यावर बसायचो, तो मला जवळ वडायचा. नंतर त्याच्या तोंडात येणारा तो माव्याचा वास आहाहाहा, अजून माझ्या नाकात दरवळतोय.
अगं अगं अगं, ए तो माव्याचा वास राहू दे आता. इथं इथं कसला वास मारायला लागलाय बघ. खुर्ची रॅड रेट करून टाकली रे बाबा.
अरे हाय तशी अमृत फळ पडले तर बघ, काढा काढा ते पहिला. डिंपे, अगं त्याला न्या जावा का आत.
नंदो बाबा देव पंदो बा पती प अमृत पतये अंबो.
हा, आता झाली का नाही खायची बोंब आणि हागायची तडफड? हा? सांगत होतो नाही ते धंदा करू नकासा म्हणून.
पिंगळा झाडावरी बोलीला किलबिले किलबिले किलबिले. शंभो शंकरा उतिवंकरा महादेवाला बेल घाला. खरं सांगणार, खोटं सांगणार नाही. शंभो शंभो.
महाराज, आभट काय चालायचा, माणसं परसाकडनं तरी जाऊन येऊ द्यात की.
आता जग बदललंय मावशी, पिंगळा कसा मागं राहील? बोल, तुझी काय अडचण आहे?
काय सांगू बाबा, माझ्या नातवाला लखवा मारलाय. सगळे औषध पाणी आणि देव देवरशी बी झाली, खरं गुण काय अजून येईना झालाय.
अरे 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 अरे, ते बघितल्याशिवाय कळणार नाही. कुठे ना तू, बोलवा त्याला बाहेर.
होय होय, ये मोन्या, बाहेर आणा त्याला.
अरे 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 अरे, खूपच वाईट परिस्थिती आहे. संगत गुण वाईट दिसतोय. ए बाबा, संगत गुण वाईट असता तर ह्यो जगलाच नसता. मी म्हणून सोसलंय. हात दाखव बाळा.
अव त्याला हात उघडा येत नाही, ती शिरा कडल्या नव.
बरं मग पाय बघून सांगतो, बसवा खाली त्याला. आईला चांगलाच अनुभवी दिसतोय महाराज. पाय बघून सांगायलाय म्हणजे हाताच्या रेषा दिसत नाही, पायाचा तरी दिसतात का बघूया. पाय दाखवा बरं. पायाळू आहे वाटतं.
होय बाबा होय, सगळ्या बारावाडीतनं माणसं कराक उतरायला येत होती.
पायामध्ये लक्ष्मीचा वास आहे, कपाळामध्ये महादेवाची पिंड आहे, घरामध्ये शांती लाभत नाही. मोठा मोठा विधी सांगतो, नंतरचा विधी नंतर सांगतो. शनी शिंगणापूरला जाणार आहे, महादेवाला तेल घालतो तुमच्या नावानं. 51 रुपयाची दक्षिणा द्यावी लागेल म्हातारे. देऊ नको, मान बघत होतो तुझं. पुढचं सांगतो. कुत्र्याला किंमत आली खरं माणसाला किंमत नाही आली. खरं का खोटं? संडासाच्या दारा एवढी ढाल घरात आणलीस, बक्षीस 500 रुपये आणि वाठला उधळतोस 1500, खरंय का? घरामध्ये आंघोळीला निरमा घेतोस आणि कुत्र्याला 1200 रुपयाचा साबण लावतोस, खरंय का खोटं?
होय होय, हे सगळं खरं आहे, पण ह्या काहीतरी उपाय सांगा बाबा.
सांगतो माऊली, ऐकायचं. 7 पानाचा खण, 7 सुपारी, 7 कापराच्या वड्या, 7 उदकाड्या, हळद कुंकू आणि मध्ये एक मोठा दिवा. या 7 वेळा मागणं पुढणं उतरून नदीवर सोडताना जाकवेलकडे पुढा करून सोडा. तांब्यावर पाणी आणि त्याच्या डोळ्याला पाणी लावा. नको, तांब्यानं काही होणार नाही, बारहीच अंगावर ओतावी लागेल, त्याशिवाय शुद्धी येणार नाही. जातो आता. पिंगळा झाडावरी बोलीला किलबिले किलबिले किलबिले, शंभो शंभो.
होय, चला चला, आजच करतो बाबा.
अरे घ्या घ्या या पुढं पुढे या पुढं, टोन्याला बसवा पुढं.
ए ये रे बस.
चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले. अरे मोन्या, परडी नीट उतर, नाहीतर अंड नको तिथं रुतल बघ. अरे व्हा मोर, पाऊस धरायला लागलाय.
चांग भले, चांग भले, चांग भले.
व्हा मोर, पाऊस धरायला लागलाय, लावा साथा.
धरा.
अरे काय गोडा निवद आहे का?
आहेत की मर्दा पोळ्या, नुसतं लाड केल्यात, खाऊ का करणारीच्या तोंडावर थुक्कू?
बरं असू दे तिकडे मर्दा. सोडा बघू.
हे, सोडा, हे घ्या. हा, हे घे.
बरं आता चिलीमानी दारू काढा तेवढी बरं.
हा, देतो की, थांब मर्दा, हे घे. हा, ती पिशवी कुठे आहे ती?
घ्या महाराज.
घ्या. अरे अरे अरे, दम काढ की जरा. अरे शिस्तात वड, नाही तर धूर दुसरीकडनंच येईल तुझा. पिंटूदा, थांब की, ही फुकणी घे, तेवढ्यानं किक बसायची नाही तुझी.
अरे बर चल आता, देवानं सगळं मान्य करून घेतलंय बघ. थांबा मर्दानो, फोन कुणाचा यायला लागलाय?
हा हॅलो पिंटूदा, अगा टोन्याचा कार्यक्रम झालाय, पाहुण्या पायासनी फोन झाल्यात, तुम्ही आजच्याला तिथं निघून या बरं.
अरे मोन्या, चल, टोन्याचा कार्यक्रम झाला या.
चला चला चला. पिंटूदा, सावाळ्याच्या अक्काला तरी फोन केलास का नाहीस?
आलिया आलिया, शिवपर्यंत आलिया.
ए माझ्या चांदा रे चांदा, आता मला गौरीचा यार मायार कोण करल र माझ्या वकिला? माझा फोन स्विच ऑफ झालता की र राजा. शेजारणीनं सांगावा सांगितला र माझ्या सोन्या. आता माझ्या म्हशीचं 12 दिवस धाराची अडचण केलंस की रे माझ्या मुकुंदा. आता माझ्या आईच्या पाटल्या आणि चित्ताक तुझी बायको मला देईल का र चांदा? आता तुझ्या भावकीतल्या बायकांचं भाकरीचं कच्च लाद खायची ही येळ आली की र चांदा.
का गप बस आता. साधल्या फळीची आणि मधल्या आळीची आत्ता आली या रडायला. हा, घाण काढायला आम्ही आणि चित्ताक आणि पाटल्या मागाय आत्ता आली आहेस होय? अगं, भाऊ गेलेल्याचं काय नाही बघ तुला.
ए बास कर आता, उचला आता त्याला, लोक कवा ठाणं ताटकळल्यात.
उचला.
ये बाई, गप बस की आता. हे गणेश भक्तांनो, मनी श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी. आपल्या मनातील भीतीचं भोंदू लोक गैरफायदा घेतात, त्यावर आपली भाकरी भाजतात. आपल्या समाजाला लागलेली ही अंधश्रद्धेची कीड आपण वेळीच रोखली पाहिजे. तरुणांनो, लिंबू करणी या गोष्टीत न अडकता आपलं करिअर घडवा. म्हणूनच आमच्या मंडळाने केलेला हा जनजागृतीचा कार्यक्रम. बोला गणपती बाप्पा.